मग काढताना डोळ्याला दिसते समोर की आता त्याची, आता हे तर तुमची वार्ड रचनाची का नाही, बरोबर आहे ना?
हो हो.
साहेब, अशोक बापू बोलतोय.
हॅलो, नमस्ते, बोला ना.
साहेब नमस्कार, माजी आमदार अशोक पवार बोलतो साहेब.
उद्या पब्लिक
काय झालंय साहेब की एक उदाहरण बोलता येईल ना, वेळ आहे ना आपल्याला? हां, की समजा वार्ड शिरूरमध्ये 12 झालेत आमच्या, तर 10% प्लस मायनस मान्य करतो आम्ही, किंवा 10%पेक्षा एखाद्या दोन ठिकाणी 20-25% बी मान्य करू शकतो आपण, असं मला वाटतं.
येस, हो. ठीक आहे, मी एक 5 मिनिटात करतो फोन, आमदार साहेब आले. हो.
आता कायदा तुम्ही मला समजून सांगा काय आहे, पण काही ठिकाणी काय झालंय, वार्ड मला सांगा किती आपल्या दाखवा.
तीन साहेब,
3 नंबर.
मी आता नगरपालिकेतच बसलोय.
2800.
एक नंबर 2800 झाला आणि एक 3700 काहीतरी ना.
नाही, 3400 मॅक्सिमम एवढंच आहे. ही जनगणना आहे साहेब, 2011ची जनगणना.
नाही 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 नाही, मला वार्डाचं सांगू द्या हो त्यांना, मतदारसंघ मला सांगा ते,
फक्त मतदार सांगा.
मतदार सर आत्ता केले, वॉर्ड रचना मेन जुने आहे, हा महत्वाचा आहे. दोन वेगवेगळे प्रश्न आहेत.
मला त्यांना विचारू दे ना साहेब, माझी शंका तर दूर करतील ना ते.
ठीक आहे.
हे पहिले 25 झाले तुम्ही.
हे बघा साहेब, आता एक नंबर वार्ड झालाय.
नाही नाही,
हे बघा साहेब, एक नंबर
तुम्ही
मतदारसंख्या वार्डाची 2535, 2 नंबरची 3500, 3 नंबर 3760, 4 नंबर 3410, 5 नंबर
3300 म्हणजे
मग आमचं 2100 होता, आमचं झालं 2500.
3280, 6 नंबर 2301, 7 नंबर 2305, परत 7 नंबर 3392, परत 2491, परत 2078, 2049, 1892 शेवट.
हम्म.
तर 1892 आणि 3760 किंवा 3500, तर हा मोठा तफावत आम्हाला दिसते असं आम्हाला वाटतं.
शेवटचं कोणचं आहे हजार वाटचं?
हो,
1800 1800.
हां, बरोबर, हां, बरं, हो हो.
300 रुपये बसला काय बाबा, 300 रुपये
कसं
300 रुपये.
आहे ना
नाही नाही, म्हणजे उदाहरणार्थ का साहेब, ती लोकसंख्या 2011 धरायची ना आपल्याला, किती होती लोकसंख्या?
जवळ तिकीट भेटत नाही तेव्हा काहीच तिकीट
37,100,
3711.
2011ची लोकसंख्या
37,000, 37,111.
आणि अरुणजी तांबेकर पत्रकार आहे.
37,111 धरली, त्याला 12नी भागायचं तुमच्या मताने साहेब, बरोबर?
ते 3093 येते.
हा,
किती आले
मग त्याची सरासरी किती आली?
3093
3093.
आहे ते
मग त्याच्या 10% प्लस मायनस ही धरायचं,
प्लस 10% 3400,
नाही.
बरोबर.
3400 आणि 2700
मग आता समजा, हा,
8
हो.
हा आलता ना, त्याला काहीतरी, त्याला मी म्हणलो तुला काहीतरी असं ना मदत, तुझं तुझं फ्री करून देतो ना मी. मग तो मला म्हणला होता ते पाठवतो नाही का, त्याला म्हणलं पाठवतो.
त्याची हां
खूप झाले जरा माझे लवकर ऑपरेशन करायला लागलं ना त्याला.
हां हां बरोबर.
हॅलो,
हो
आहे ना, बोला ना. नगरपालिका.
बर
नाही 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 नाही, ते भाटीकडे असेल ना.
बर. परवा ते आमचे लोक तुम्हाला भेटली, एक सुप्रीम कोर्टाची एक ऑर्डर त्यांनी दाखवली की तुम्हाला?
हो,
एक
आव्हाड साहेबांची,
आहे त्यांच्याकडे आहे. हो.
दाखवली का?
आव्हाड साहेब दाखवले ना त्यांना ऑफिसला
जितेंद्र आव्हाड साहेबांचं एक पत्र होतं साहेब, तुम्हाला मी व्हॉट्सअपला वाटल्यास पाठवतो की सुप्रीम कोर्टाची काहीतरी ऑर्डर आहे, मी नाही वाचलेली, पण ते मला सांगत होते आणि तुम्हाला ते भेटणार होते, मला त्या दिवशी काही जमलं नाही, तर ते तुम्हाला दिले असतात, तर त्यातले एक जण आमचे कार्यकर्ते ते सांगतात ते,
नाही, उद्या उद्या शिंदेकडे टेस्ट करायचं आहे. त्याला मी सांगितलं काल पाठवतो,
दाखवली, दिले नाही.
तर मी ते पाहून घ्या.
पाठवतो.
सुप्रीम कोर्टाची जर ती गाईडलाईन असेल तर त्याच्या बाहेर कोणालाच नाही जाता येत, हे तर सत्य आहे,
त्यावेळेस गेलो आपण कोर्टामध्ये.
बरोबर आहे ना? सो तर मी ते काय मी पण नाही पाहिली, मी तुम्हाला ते पाठवतो आणि त्याच्यावरती मग आपण मग नंतर तुम्ही थोडा अभ्यास करा आणि त्याच्यावर मग भाष्य करू आपण. Okay okay.
Phone number काय झाला?
ते सुप्रीम कोर्टाची काय ऑर्डर आहे की
ते मला पण पाठवा, मी पण
आता हे एक मिनिट बघा, तुम्ही 2 मिनिटं ऐका. हे 22 आहे, त्याला वर करा थोडंसं. आता हे 22 तुम्ही आत्ताचा नकाशा पाहिला, 25चा, हे सुद्धा 22 मध्ये झालेला नकाशा फायनल, त्याच्यावर सगळं मान्यता मिळाली, सगळं सह्या वगैरे झालेले. तीच लोकसंख्या आणि तीच प्रभाग, याच्यामध्ये रस्ते, ओढे, नाले, नैसर्गिक ओढे, म्हशीचा सिटी सर्वे नंबर हे सगळे दिसतात. हे सुद्धा गुगल मॅपनी 2022 मध्ये केलेलं दिसतं. कोर्टात हे सबमिट केलं आम्ही त्याच्यामध्ये. आणि हे आत्ताचा नकाशा, आत्ताच्या नकाशामध्ये ना रस्ते दिसतात, ना ओढे दिसतात, ना नाले दिसतात, ना हे गुगल नाही, काहीच
असं नाही होणार, दिसणार
सर जी आता आम्हाला तुम्हाला ही सरांची कलेक्टर सरांची सहीची एखादी प्रत असली तर
नाही. हे सुद्धा कलेक्टर साहेबांची प्रत
दिसणार ना. आता जे रस्ते असं नाही करू शकत
ही आता सरांच्या सही
हे बघा ना, हे बघा ना, ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये आता प्रतिमध्ये तुम्ही दाखवा, मेन ओढे दाखवा, नाले दाखवा, रस्ते दाखवा, याच्यामध्ये
ह्याच्यात आहे का? कलेक्टर सरांची सहीची प्रत तुम्हाला दाखवतो की आता ह्या वर्षी पूर्वी ही प्रत निवडणूक आयोगानं आपल्याला दिली होती, त्यावेळेस आपल्याला ह्या पद्धतीने करायला सांगितलं आणि त्यानुसार आपण केलेलं आहे.
ह्याच्यावर सही दाखवा ना.
याच्यावर कलेक्टर सरांची पण सही आहे. विभागीय आयुक्त सरांची पण सही आहे.
नाही, रस्ते बिस्ते तर दाखवणारच नाही असं असं कसं काय करत?
साहेब, हे दिसतंय ना तुम्ही बघा ना, ह्याच्यात दिसतंय ना रस्ता.
सर
इथं बघा, हा रस्ता दिसतोय नॅशनल हायवे, झाडं दिसते ते.
इकडे
इथं कुठं काय नदी आहे, ते नदी दिसते साहेब. म्हणजे अजून काय पाहिजे? आणि हे अप्रूव्ह
ते स्कॅनमध्ये आहे ना बापू, 5 मध्ये सिटी सर्वे नंबर, नद्या, नाले, ओढे असे दिसतात म्हणे, याच आदेशात उल्लेख आहे बघा.
नंबर नाही का?
हा बरोबर आहे.
मग
मग दिसतेत ना,
बरोबर दिसतंय ना साहेब,
जर हे
दाखवा
दिसतेच ना. आता काय
नागरिक
दाखवा ना मला, येतात की नाही दिसत म्हणून तुम्ही आता
हे काय कुठे दिसतात हे बघा,
दिसतेच ना, आता काय प्रॉब्लेम?
पुढे
हे
अहो दिसतंय ना साहेब,
दाखवा
हा भाग बघा,
रस्ता दिसतोय हा इथं.
दाखवा ना, थांबा थांबा, त्यांनी दाखवा.
वडे दाखवा.
हा नॅशनल हायवे
आता हे बघा,
हां
याची बॉर्डर धरायला पाहिजे होती की नाही इथं, तर त्यांनी क्रॉस करून इकडे आले आणि ह्यांना हा क्रॉस करण्यात एवढा मोठा हा
हां, म्हणजे हा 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 नॅशनल हायवे तुम्ही इथं धरू शकता की साहेब?
धरू शकते ते 22 मध्ये पण साहेब बघा, तो एकच
ही बॉर्डर धरायला पाहिजे होती.
या बघा
वॉर्ड आहे 4 नंबरचा.
नाही, 22 मध्ये असतं तर सुधारणा.
नाही नाही, त्यावेळेस पण आयोगानं मान्य केलंय, आता पण मान्य केलंय साहेब. हा ईबी एकच आहे इथून इथपर्यंत, म्हणजे हा पूर्ण असा एकच ईबी आहे. कारण 2011ला ह्या पूर्ण एरियामध्ये फार कमी लोकवस्ती होती, लोकसंख्या बेस असल्यामुळे एरिया मोठा असू शकतो, पण लोकसंख्या ऑरेंजमध्ये आहे साहेब. जे म्हणतोय ना मी 3093च्या प्लस मायनस 10% मध्ये पूर्ण लोकसंख्या आहे.
काय झालं इकडं अन्याय केल्यासारखं वाटतो. हे जर तुम्ही हे धरलं असतं तर काय झालं असतं तुम्हाला?
नाही नाही साहेब, ही मोकळी जागा आहे ना.
थोडंसं इकडे सरकावं लागलं असतं त्यांना.
लोकसंख्या ती ईबी फोडायला लागली असते. ईबी फोडू नका, मी तुम्हाला म्हटलं ना, आयोगाच्या गाईडलाईन गरज नाही तोपर्यंत.
हे बी कुठं फोडताय तुम्ही तर?
हा ईबी इथून सुरू होतोय, हा ही हिरवी लाईन आहे, ही ईबीची आहे.
2 नंबर लाईन फोडली.
हां
इथून जी सुरुवात होते ना,
शिवाजी ईश्वर
हां
ते पूर्ण इथं येऊन इथं संपतोय, ही त्याची बाउंड्री आहे.
हां,
असा पूर्ण हा एबी आहे, एकच ईबी आहे.
बॉर्डर दाखवली त्याची, इकडे कुठे दाखवली?
ही लाल आहे, ती लाल बॉर्डर आहे, ह्याच्यात मिक्स झाली ना, इथं आता दिसत पण नाही, कारण त्याच्यावर लाल बॉर्डर आहे.
सिटी स्कॅन इथे पण काढून घेतला ना.
ही लाल ही वॉर्डची बाउंड्री आहे आणि त्याच्या खाली ती ईबीची इथं थोडी दिसते बघा हिरवी, त्याच्यात ती मर्ज झालेली आहे.
हे सगळ्या तुम्ही ईबीच्याच लाईनवर मारल्यात का सगळ्या?
हा एबीच्याच लाईन बाउंड्री. हा
तुम्हाला ते टेस्टचं पाठवलं पाठवलं व्हॉट्सअपला
पण हा माझं मत आहे की ईबीला तुम्ही
लोकसंख्या सर बेस आहे, बरोबर आहे. एरियाचं काय, लोकच राहत नसतील तर त्याच्यात मतदानच नाहीत ना, ते घ्यायचंच कशाला जागा.
पाठवलं, इथे टेस्ट करून घे ना पहिली.
म्हणजे लोकसंख्या प्लस मायनस 10, 2011च्या जी लोकसंख्या आहे त्याच्यातून आपल्याला आता जेवढं वाढ करायचे आहेत म्हणजे 37,111ला भागून 12ने 3043 होते, पण त्याच्यात 10% प्लस मायनस पाहिजे.
तू दे बरं मला पाठवते सगळं, मी विचारतो. आणि ते फ्रीमध्ये पण भेटतं हा, मी तरी पण मी बघतो, तू मला पाठव. किती लय मोठी आहे का छोटी आहे
त्यामुळे हा एकच ईबी आहे. म्हणजे आपण हे पूर्ण इथून करतोय तरी याची लोकसंख्या आपली विदिन लिमिट आहे, म्हणजे 3400 पेक्षा पण कमी आहे, 3475 पेक्षा 3402 आहे मॅक्सिमम आपलं लिमिट, तरी 3402 पेक्षा पण ह्याची लोकसंख्या कमी आहे, कारण लोकसंख्या बेस आहे आपली, एरिया नाहीच आहे आपला कुठेच.
ते दाखव बरं.
दुसरं काय काय प्रश्न अजून?
आता हे ह्याच्यामध्ये साहेब मला एक
हे बरं का बापू, इथं असा ओढा गेलेला आहे, हा ओढा दिसतच नाही, रस्ते आहेत तिथं, रस्ते दिसत नाही. आता हा जो प्रभाग गेला मुजीबांच्या प्रभागात, हा घरामध्ये तुम्हाला काय सांगितलं, ओढे नाले तर दिसले, आम्हाला हद्द कशावर काढताय साहेब?
अहो साहेब घरं दिसते तेवढे साहेब.
वडे नाले वडे
साहेब तुम्ही
तुम्ही आता काय झालं मी सांगतो तुम्हाला.
वडे वडे नाल्यावरच
हा ईबी ना तिथं 12 मध्ये बघा वेगळा दिसतो, नंतर ई बाउंड्री, कारण पूर्वी ह्याला पण अपवाद झाला होता आणि याला पण अपवाद झाला होता.
हा हा
ह्याची लोकसंख्या अति झाली होती आपल्या 10%पेक्षा आणि ह्याची लोकसंख्या कमी झाली होती आपल्या ॲव्हरेजपेक्षा, जे तुमचं म्हणणं आहे.
ते पाणी आणि
म्हणून हा एक ईबी आपण पूर्वी ह्याच्यात होता तो ह्याच्यात 2 मध्ये टाकला, पण त्यामुळे आता हे दोघांचा अपवाद निघून गेला.
गणेशराव पाणी सांग ना, पाणी.
हे उलट अपवाद कमी झाले. पूर्वी 2022ला 3 अपवाद होते, 1 नंबर, 2 नंबर आणि 3 नंबर. ह्याच्यात जास्त झाली होती, ह्याच्यात कमी झाली होती आणि ह्याच्यात जास्त झाली होती. आपण ह्या दोन्हीतला हा एकच ईबी शिफ्ट केला तर याचा पण अपवाद निघून गेला आणि ह्याचा पण अपवाद निघून गेला आणि फक्त एकच राहिला. 22ला उलट 3 अपवाद होते, आपण अपवाद कमी केले.
इथून सुरू झालं, मला ईव्ही दाखवा बरं. हे आता हा ईव्ही होता, मग हा ईव्ही तुम्ही इकडे का नाही धरला?
हा ईबीच आहे ना साहेब, कुठं अहो ती इकडून सुरुवात करायला पाहिजे ना, रेष नाही ना मारता येत.
ही रेषा इथं मारायची, इकडून सुरू केली ना तुम्ही, इकडून सुरू केलं, 1 नंबर 2 नंबर.
नाही नाही, याला साहेब हे प्रगणक गटांचं एक रेकॉर्ड आहे, त्याच्यामध्ये ना हे घरांची साधारण आयडिया दिलेली असते, कोणत्या कोणत्या घराची जनगणना केली, तो एरिया कसा होता, तो हातानं काढलेला एक मॅप असतो, घरांचे लोक त्याच्यावर चिन्ह केलेले असते, त्याच्यानुसार आपण हे करतो. हे आपलं म्हणून नाही करत.
मग प्रगणक गट बघायला
उद्या
तुम्ही काय सांगितलं आता मला, आपण ईबी बेस धरलो,
मागितले तर ते मिळत नाही.
हो, ईबी म्हणजेच प्रगणक गट, जनगणनेचा गट.
बरोबर, जनगणनेनुसार, बरोबर आहे का नाही?
हा
आता ईबी लाईन तुम्ही इथं जी मारली, ही ईबी लाईन ही धरली असती तर काय फरक पडला असता, असा माझा प्रश्न.
हा, लोकसंख्येचा फरक पडतोय ना आपल्याला. ह्याचा अपवाद मग इथं वाढली असती, इथली लोकसंख्या ते ह्याच्यात गेली असती ना 3 मध्ये साहेब.
अध्यक्षांनी
मग किती किती
3 मध्ये ऑलरेडी जास्त आहे, तर 3 मधला एक गट इकडे टाकायचा होता ना.
हा ना, मग अजून जास्त गेलं असतं. नाही ना, ती 75 म्हणजे 73 न फक्त जास्त आहे, तेवढ्यासाठी अक्का एक गट म्हणजे परत आणि 200-300, हे विदिन लिमिट आहे 4.
4 नंबरची आता ही जी तो मोठा आहे, हे हा अख्खा सगळा विदिन लिमिट आहे का?
येस, मी तेच दाखवतो तुम्हाला.
3 नंबरची किती आहे?
2011 जनगणना आहे साहेब, एकच मिनिट
727
3 नंबरचं
सांगतो तुम्हाला.
27. आणि अध्यक्षाने व्हॉट्सअपला आहे ना, ते कागद पडला, गरीब पोरगे त्याची टेस्ट करायची म्हणून त्याला लय
पण हे दोन्ही पॉप्युलेशन
3475.
गरीब पोरगे आणि तोंडात गाव टाकला.
म्हणजे वोटर लिस्ट बी तेवढीच.
3 आणि 4 मध्ये मोठा फरक नाही पडत,
अरे इथून बोल.
नाही साहेब, ते 2011 नुसार केलंय, त्यामुळं
बरं का? जर आपण इकडं म्हणलो तर 3 नंबर वाढतो ना, मग मग इथं
हे बघा 3 नंबर आहे, 3 नंबरची 3475 आहे. हा इथं पण आहे, आणि 4ची 3319 आहे.
हम्म.
आपल्याला पाहिजे किती आहे? 3400 आहे, सॉरी मॅक्सिमम 3402 पर्यंत.
हे बरोबर आहे.
हा, हे सगळं सगळ्या सर कलेक्टर सरांनी सही केलेली, विभागीय आयुक्त
अहो पण साहेब, आत्ता तुम्ही जे सुधारणा केली ना, तर तो वॉर्ड 3700 मताचा झालाय 3 नंबरचा.
हो ना, पण ती याचा पण अपवाद कमी झाला ना साहेब, जनगणनेचा आपला वॉर्डचा वॉर्ड परमिशन सगळे नंबर.
बरं का?
हा, दुसरे काय काय प्रश्न?
हे लोकसंख्या आपण केलेलं आहे हे सगळं, फक्त हे 2011ची लोकसंख्या बेस आहे, हा जुना मुद्दा आहे जास्त महत्वाचा. हे सगळं आपण त्या रेंजमध्ये केलं, हे सगळं कलेक्टर सरांच्या सहीनं पुढे पाठवलेलं आहे. आता हे तुम्हाला दाखवायला मी माझी कॉपी
किती काय 2022
आहे ना
सगळे आला त्यामुळं हा जो बेस आहे ना साहेब, त्याच्यामुळं 15 वर्षात बऱ्याच ठिकाणी नागरीकरण वाढलेलं आहे.
किधर है? मग दिखाओ ना. 2022 ला हे नव्हतं, ऐसा नहीं था 2022 को.
प्रीतम प्रकाशनगर असेल किंवा इकडं जे आहे मुक्तीनगर, आणि पेठेचं लोकसंख्या तेवढीच राहिली.
2022 ला असं नकाशा नव्हता. हा 12 नंबर वॉर्ड जो आहे ना तो असा होता.
प्लस हा जो पाचरणे मळा किंवा इकडचा जो आहे एरिया, हा जरी तो आत्ता दिसत असला ना डेव्हलप, तर तो 2011ला एकदम तुरळक लोकसंख्या होती. अगदी ते सुशीला पार्क नव्हतं, सूरजनगर त्या एरियात.
नाही, माझं असं म्हणणं आहे, कायद्यात असं आहे का की बाबा रे आता जो 4 नंबर वार्ड दिसतोय मोठा, त्याला असं गृहीत धरू की मध्ये एक रस्ता होतोय, तो पलीकडचा लहान झालाय बघा, 1 2 3 नंबर असेल तो ना, 3 नंबर लहान झालाय, तर तो 3 नंबरची बाउंड्री इथं काय पुढं बी तुमचा रस्ता असेल काय असेल ती पुढं न्यायला काय अडचण आहे आपल्याला?
हो. लोकसंख्या बदलते ना साहेब, लोकसंख्या महत्वाचा बेस आहे. मी तेच म्हणतो, हे जे केलंय ना हे सगळं 2011च्या लोकसंख्येनुसार हे सर त्याच्यानुसारच आहे.
कायद्यात दाखवा मला, कायद्यात दाखवा.
मी दाखवतो तुम्हाला.
नाही नाही, कायद्यातली तरतूद दाखवा ना, मग ते मला बाबा 2011च्या लोकसंख्येनुसार हे करा, तेवढं एक वाचू द्या मला, मग
येस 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 दाखवतो दाखवतो.
नाही
येस येस
तुमचं काय नाही असं म्हणून.
बापू, दुसरा विषय त्यांचा क्लिअर करायचा. ते आपल्याला काय म्हणतात की बुवा पण निवडणूक आयोगाने यांना काय सांगितलं की मुख्य रस्ते, ओढे, नाले ह्या सीमारेषा तुम्ही ओलांडू नका.
बरोबर आहे.
आता 4 नंबर मध्ये काय झालंय, डायरेक्ट तुमचा नॅशनल हायवे तुम्ही क्रॉस करून इकडे आलात.
का आला
इकडं तुमचा 11 नंबरचा पाना तो डायरेक्ट जाऊन 1 नंबरला भेटलाय.
आत ये ना, आपल्या एरिया झालाय फायनल बघ ना, खायला का
मुख्य रस्ते क्रॉस करून तुम्ही गेले, ओढे नाले.
इलेक्ट्रिकल
साहेब असं आमचं म्हणणं आहे.
येऊ का आता? हा हा हा
ते ईबी फोडायला लागला असता, ईबी पण फोडू नये अशी पण एक गाईडलाईन आहे.
नाही, मला त्यांनी कायद्यातली तरतूद दाखवा.
निसर्गिक वडा आहे माझ्याकडे, तर मी कोर्टात गेलो त्याच्यात निसर्गिक वडा दाखवतोय.
दाखवतो
हा वडा आपण कुठून येणार आहे, या पाडच्या सिद्धीचा पाड आहे, तिकडून येणारा निसर्गिक वडा आहे, हा बॉर्डर आहे माझी. पण ही बॉर्डरला इथपर्यंत इकडे 1 नंबर यायला पाहिजे, ह्या पलीकडं 2 नंबर यायला पाहिजे, पण हा त्याला धरलंच नाही, तिकडनं एरिया बी घेतला.
म्हणजे अर्धा असा वाकडा तिकडा तोडला तिने.
हा वडे आहे,
त्या वड्याच्या अलीकडे माझ्याकडे यायला पाहिजे होता.
मला त्यांनी ते दाखवतो, मला एक झेरॉक्स द्या त्याची, मग सोपं होईल माझं काम.
दाखवतो. येस सर, नक्की नक्की नक्की.
नाहीतर हे बघा इथं साधा हा रस्ता दिसतोय मला, हा ह्याला ब्रेक करायला
ऍक्च्युली वड्याच्या अलीकडे यायला पाहिजे माझ्याकडे.
नाही नाही, बरोबर आहे साहेब. त्याला ईबी आपण ब्रेक करत नाही शक्यतो,
वडा
हा, माझ्याकडे यायला पाहिजे वड्याच्या
जिथपर्यंत गरज नाही तिथपर्यंत.
यायला पाहिजे ना, असं मेन नाही ना, निसर्गिक
अलीकडे
तर हा जो मोठा
वडा आहे
दर्ग्यापर्यंत.
झाला ना हा कंडा होतो ना तिथं ह्या रस्त्या, म्हणजे आणि अनेक
डायरेक्ट असं
लोकांच्या बाहेर
हे सगळं माझ्याकडे यायला पाहिजे.
रस्ते असतील बघा, मी एक नाही सांगत, हे अनेक रस्ते असू शकतात तिथं.
हे करायला साहेब आपला बेस, मी तेच म्हणतो, लो एरिया नाहीच आहे.
ते मला ते दाखवा तुम्ही
देतो देतो देतो. एरिया नाहीच आहे आपला बेस, आपला बेस लोकसंख्या आहे आणि त्यातनं एरिया काही ठिकाणी जास्त असणार आहे, जिथं डेन्स पॉप्युलेशन आहे ना.
लय सोपं ना, म्हणजे डोळे दाखवत घरी आरामशीर संध्याकाळी फिरून आला.
हा आता ह्यांचं म्हणणं जे आहे ना, प्रभाग रचना करताना प्रगणक
लिडिंग वाढवायला रे,
लोकसंख्या 10% कमी किंवा जास्त असेल 2011च्या त्यावेळेस, म्हणजे 2011च्या लोकसंख्येत वितरण कसे होते हे जाणून घेऊन त्यात सगळ्या ठिकाणी मला ही म्हणजे सगळ्याचा बेस आमचा 2011ची लोकसंख्या आहे.
लीड वाढवायला तुला पाहिजे
दाखवा ना मला साहेब, कागदावरती पाहिजे ना ते.
दाखवतो ना तुम्हाला, येस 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 दाखवतो.
वेगळा विषय बोल.
जसं 10%चं कसं आहे तुम्ही
हो हो, ते पण दाखवतो काय प्रॉब्लेम नाही.
सोमवार मागायची नाही.
सोमवार.
जाऊ दे.